या फोटोत ज्या दिसत आहेत त्या आहेत नमिता भट्टाचार्य, भारताचे दिवंगत पंतप्रधान आणि भारतरत्न atalbihari Vajpayee यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला तो याच नमिता भट्टाचार्य यांनी. अटलबिहारी वाजपेयींना तर मुलगा नव्हता किंवा त्यांचं लग्न देखील झालं नव्हतं, मग या नमिता भट्टाचार्य कोण? तर नमिता ही atalbihari Vajpayee यांची मानलेली मुलगी. खरं तर नमिता ही Rajkumari Kaul यांची मुलगी. मग पुढचा प्रश्न असा निर्माण होतो की या Rajkumari Kaul कोण होत्या? तर Rajkumari Kaul यांचं एका वाक्यात असं वर्णन करता येईल की ज्यांचं अटलबिहारी वाजपेयींच्या बरोबर कधीच लग्न झालं नाही, पण त्या शेवटपर्यंत अटलबिहारी वाजपेयींच्या जीवनसाथी होत्या. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया दिल्लीच्या त्या गलबल्यात राहून, राजकारणाच्या सेंटरमध्ये राहून देखील एक वेगळ्या प्रकारचं नातं जपणारी atalbihari Vajpayee आणि Rajkumari Kaul या दोघांची एक निखळ प्रेम कहाणी, एक अशी प्रेम कहाणी ज्यामध्ये त्याग आहे, एकमेकांच्यावर शेवटपर्यंत केलेलं प्रेम आहे. ते साल होतं एकोणीसशे एक्केचाळीस. ग्वाल्हेरच्या व्हिक्टोरिया कॉलेजमध्ये तेव्हा सतरा वर्षाचे अटल बिहारी शिकत होते, तर त्यांच्याच बी एच्या वर्गात शिकत होती राजकुमारी हक्सर नावाची मुलगी. राजकुमारी हक्सर ही तेव्हाच्या गोविंद नारायण हक्सर यांची मुलगी. ती बड्या खानदानातली देखील होती. इतक्या बड्या असं सांगता येईल की जवाहरलाल नेहरू यांची पत्नी कमला नेहरू यांच्या चुलत भावाची ती मुलगी. राजकुमारी हक्सर दिसायला अतिशय सुंदर होत्या आणि तेव्हाच्या काळानुरूप पाहता त्या अतिशय लिबरल विचारांच्या, अतिशय तल्लख बुद्धिमत्तेच्या एक प्रभावी व्यक्ती होत्या. atalbihari Vajpayee यांच्या चरित्रकार सागरिका घोष म्हणतात, atalbihari Vajpayee राजकुमारींच्या डोळ्यांच्या प्रेमात पडले आणि जसं प्रेमात होतं तसंच या दोघांमध्ये एक प्रकारचं नातं निर्माण झालं, जे नातं दोघांनाही कळत नव्हतं की नक्की काय आहे, पण दोघंही ते शोधायचा प्रयत्न करत होते. पण काळ इतका पुढारलेला नव्हता, त्यामुळं सगळंच काही आत्तासारखं आलबेल मात्र नव्हतं. अटलबिहारी वाजपेयींचे चरित्रकार किंगशुक नाग सांगतात की तेव्हा अटलबिहारी वाजपेयींनी राजकुमारींसाठी एक प्रेमपत्र लिहिलं आणि ते लायब्ररीतल्या एका पुस्तकात लपवून ठेवलं. ते पुस्तक राजकुमारींच्या पर्यंत पोचलं, पण त्या पत्राला राजकुमारींनी दिलेलं उत्तर मात्र अटल बिहारींच्या पर्यंत कधीच पोचलं नाही. एक प्रेमाचा जन्म होता होताच शेवट झाला, पण त्या दोघांच्या मध्ये एका नात्याचा, एका आकर्षणाचा, एका प्रेमाचा जन्म झाला होता आणि ते त्या दोघांनाच माहिती होतं. कॉलेज संपलं आणि atalbihari Vajpayee आपल्या राजकीय प्रवासाला लागले. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक होते, त्याशिवाय राजकारणात जनसंघाचे देखील कार्यकर्ते होते. राजकुमारी हक्सर यांचं त्यांच्या वडिलांनी दिल्लीचे प्रोफेसर ब्रिजनारायण कौल यांच्याशी लग्न लावून दिलं.
दिल्लीचे हे कौल हे देखील काश्मीरी पंडित होते. एकोणीसशे सत्तावन्न साली atalbihari Vajpayee दिल्लीला खासदार म्हणून निवडून गेले तेव्हा त्यांना दिल्लीच्या रामजस कॉलेजमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी एका कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. तेव्हा त्यांची भेट झाली ब्रिजनारायण कौल यांच्याबरोबर. याच ब्रिजनारायण कौल यांच्या भेटीत झालेल्या या कार्यक्रमांसाठी जे श्रोते उपस्थित होते त्या श्रोत्यांमध्ये एक होत्या Rajkumari Kaul, म्हणजेच पूर्वीच्या अटल बिहारींच्या राजकुमारी हक्सर. दिल्लीतच असल्यामुळं पुन्हा एकदा वाजपेयी आणि राजकुमारी यांच्या प्रेमाला बहर आला. पुढच्या काही दिवसातच वाजपेयींचं बी एन कौल यांच्या घरी येणं जाणं सुरू झालं. दोघंही एक प्रकारचे फॅमिली फ्रेंड्स झाले. राजकुमारींसारखी इंटेलेक्च्युअल, त्यांच्यासारखी मॉडर्न मुलगी, हिच्यावरती वाजपेयींचं प्रेम होतंच, पण आता त्यांच्या प्रेमाला एक आकार येऊ लागला. पुढच्या काही दिवसात कोणत्या प्रकारच्या अवस्थांमधून हे नातं गेलं ते आज सांगणं कठीण असलं तरी एकोणीसशे बासष्टच्या नंतर मात्र वाजपेयी, Rajkumari Kaul आणि बी एन कौल हे तिघही एकाच ठिकाणी एकाच घरामध्ये दिल्लीत राहत असत हे मात्र नक्की. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जनता पक्षाचं सरकार आलं. त्यावेळी atalbihari Vajpayee मंत्री झाले. ते मंत्री झाल्यानंतर बी एन कौल आणि Rajkumari Kaul हे दोघेही वाजपेयींच्याच घरी राहायला आले. त्यानंतर राजकुमारी वाजपेयींच्या घरी राहिल्या त्या कायमच्याच, अगदी ते पंतप्रधान असतानापर्यंत. वाजपेयींच्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक माणसाला राजकुमारींच्या आणि वाजपेयींच्या या नात्याची जाणीव होती. वाजपेयींनी स्वतः देखील इतक्या मोठ्या पदावर असताना देखील आपल्या प्रेमाची नेहमी कबुली दिली. त्यांनी आपलं प्रेम कधीच लपवलं नाही. प्रणव मुखर्जी सांगतात की वाजपेयींच्या घरी मिसेस कौल यांचा वाजपेयींच्या पत्नीसारखाच मान होता. तेव्हाचे वाजपेयींचे सहकारी, जनसंघाचे, भारतीय जनता पक्षाचे किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते आज देखील हे मान्य करतात की वाजपेयींच्या घरात वाजपेयींच्या पत्नीसारखाच मान Rajkumari Kaul यांचा होता. वाजपेयींचं खाणं पिणं, त्यांची औषधं अशा प्रकारची संपूर्ण काळजी Rajkumari Kaul घेत असत. जुगलबंदी या पुस्तकाचे लेखक विनय सीतापती आपल्या पुस्तकात सांगतात की वाजपेयी हे संघाचे पूर्ण वेळ प्रचारक होते. ते जनसंघाचे एक मोठे नेते देखील होते. तेव्हा वाजपेयींचं हे नातं संघाच्या कोणत्याही प्रकारच्या संस्कारात बसणारं नव्हतं. त्यामुळे संघाचे अनेक प्रचारक किंवा संघाचे काही नेते वाजपेयींच्या या नात्यावर नाराज असायचे. त्यांनी संघाच्या हायकमांडकडे अशा तक्रारी देखील केल्या.
तेव्हा संघाचे दोन नेते नानाजी देशमुख आणि बाळासाहेब देवरस यांनी वाजपेयींना सल्ला दिला की त्यांनी राजकुमारींशी रितसर लग्न करावं आणि अशा प्रकारचं नातं ठेवू नये. तर त्याचवेळी संघाचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजींनी मात्र वाजपेयींना सांगितलं की तुम्ही हे नातं समाप्त करा. तेव्हा वाजपेयींनी गोळवलकर गुरुजींना देखील स्पष्ट सांगितलं की मी हे नातं कधीच संपवणार नाही आणि त्यांनी ते नातं कायम ठेवलं. atalbihari Vajpayee पंतप्रधान झाल्यानंतर देखील Rajkumari Kaul त्यांच्याबरोबर त्यांच्या अधिकृत निवासस्थानी म्हणजे सेव्हन आर सी आर वर राहत होत्या. पण वाजपेयींच्या बरोबर कोणत्याही परदेश दौऱ्यावर त्यांची पत्नी म्हणून त्यांना कधीच जाता आलं नाही. त्यांनी वाजपेयींना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत साथ दिली. Rajkumari Kaul घरात असल्यावर मात्र वाजपेयींच्या घरात कौल यांचीच सत्ता चालायची. करण थापर सांगतात की जेव्हा ते एक तरुण पत्रकार होते तेव्हा त्यांना वाजपेयींचा इंटरव्ह्यू घ्यायचा होता. असा इंटरव्ह्यू घेण्यासाठी त्यांनी वाजपेयींना अनेक वेळा विनंती केली, पण वाजपेयीजी वेळ देत नव्हते. त्यावेळी करण थापर यांनी सरळ फोन वाजपेयींच्या घरी केला आणि त्यांनी Rajkumari Kaul यांना विनंती केली की वाजपेयींनी त्यांना इंटरव्ह्यू द्यावा. पुढच्या चार पाच दिवसातच वाजपेयीजी इंटरव्ह्यू द्यायला तयार झाले. इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या अगोदर वाजपेयी करण थापर यांना म्हणाले की आपने तो हाई कमांड से बात कर ली, आपको कैसे ना बोल सकते हैं. म्हणजे अशा प्रकारची सत्ता वाजपेयींच्या घरात राजकुमारींची चालायची. अशी आठवण करण थापर यांनी डेव्हिल्स ॲडव्होकेट या आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवली आहे. अटल बिहारी वाजपेयींच्या या जीवनसाथी असणाऱ्या Rajkumari Kaul यांचं तीन मे दोन हजार चौदाला दिल्लीमध्ये निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी लालकृष्ण अडवाणी, सुषमा स्वराज, अरुण जेटली, सोनिया गांधी असे भारतातले दिग्गज नेते उपस्थित होते. या Rajkumari Kaul यांच्या दोन मुली होत्या. त्यापैकी एक नम्रता आणि दुसरी नमिता. या नमिता यांचं लग्न पुढं रंजन भट्टाचार्य यांच्याशी झालं आणि त्या झाल्या नमिता भट्टाचार्य. नमिता आणि नम्रता दोघीही वाजपेयींच्या लाडक्या मुली जरी असल्या तरी वाजपेयींची वारसदार म्हणून सर्व मान नमिता भट्टाचार्य यांनाच जातो. याच नमिता भट्टाचार्य यांनी दोन हजार अठरा साली वाजपेयींचं निधन झाल्यानंतर त्यांना मुखाग्नी दिला होता. atalbihari Vajpayee आणि Rajkumari Kaul यांची ही प्रेम कहाणी तुम्हाला कशी वाटली ते जरूर सांगा. या प्रेम कहाणी मागं कोणत्याही प्रकारची वाईट भावना नव्हती. हे एक अत्यंत निखळ प्रेमाचं एक अत्यंत सुंदर असं नातं होतं. ते जवळजवळ सत्तर वर्षांपेक्षा जास्त काळासाठी या देशात चाललं आणि या देशातल्या अनेक नेत्यांनी, या देशातल्या मीडियानं देखील कधी याचं वाच्यता किंवा याचा बोभाटा केला नाही. हे नातं ज्या उंचीवर होतं त्याच उंचीवर राहिलं.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून जरूर सांगा, कारण तुमच्या कमेंट्समुळं आम्हाला पुढची दिशा कळते आणि ऊर्जा देखील मिळते. हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.